Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam. Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam. Parmatma ek.
परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने महानत्यागी बाबा जुमदेवजी आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान तिजारे भाऊ यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसे आपले सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तशीच लाडकी मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष विलासभाऊ निकोरे यांना माझा नमस्कार. उपस्थित मार्गदर्शक, सेवक, सेविका, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. या मार्गामध्ये प्रत्येक सेवक आपण सर्वजण दुःखापायी जुळलेले आहोत. कारण दुःख आले नसते आमच्यावर तर आम्ही या मार्गाशी जुळलो नसतो. कारण हा जो मार्ग आहे हा शेवटचा पर्याय म्हणून आहे. कारण आम्ही सहसा सहसी आपले देवधर्म सोडायला हे नाही करत, सोडण्याचे आम्ही प्रयत्न नाही करत. पण जेव्हा दुःख एक असं आमच्यावर अवघडपणा दाखवते की जेणेकरून आम्हाला कोठला कसलाही थारा मिळत नाही, त्या क्षणामध्ये आम्हाला कोणातरी एका सेवकाच्या माध्यमातून ह्या मार्गाची रूपरेषा करते आणि आम्ही या मार्गात प्रवेश करतो. पण त्या दिवशी आमच्यापाशी फक्त एक विश्वास असते. पहिल्या दिवशी आमच्यापाशी फक्त एक विश्वास असते का बा मी ह्या मार्गात प्रवेश केला तर माझे जे माझ्यावर जेही काही दुःख आहे, शारीरिक, मानसिक, आर्थिक जेही प्रकारचे दुःख आहे ते नाहीसे होतील आणि आम्ही तो विश्वास घेऊन या मार्गात प्रवेश करतो. आणि प्रवेश केल्यावर आम्हाला कार्यकर्ता प्रथम आम्हाला सांगतो की तुमच्या घरामध्ये जेही काही आहे, देव धर्म, धागे दोरे, लिंबू वगैरे जेही काही असते नाना प्रकारचे, त्यांच्या तुम्हाला विसर्जन करावं लागते आणि घरची साफसफाई करावं लागते. आम्ही पूर्ण साफसफाई करतो आणि फक्त एक अगरबत्ती लावतो आम्ही पहिल्या दिवशी. त्या दिवशी आम्हाला दिवाळी लावायला नाही सांगत, एक अगरबत्ती लावायला सांगतो. त्या एका अगरबत्तीवर भगवंताच्या प्रणामावर आम्हाचे दुःख दूर होते. मग आम्ही जेव्हा मार्गामध्ये एवढे दिवस एवढे काय एवढे दिवस आम्ही व्यतीत करतो आपलेवाले दिवस, आणि त्या दिवसाच्या नंतरमध्ये त्याग वगैरे घडल्यावर आमच्यावर का बरं दुःख येते?
दुःख येण्याचं कारण म्हणजे आम्ही हे शाळा जी आम्हाला charcha baithak लावून दिलेली आहे बाबांनी, त्या शाळेत नाही येणं आणि शाळेत नाही आल्यावर आम्हाला शिक्षण मिळणार कसं? फक्त आम्ही मार्गात आलो, आमचे दुःख दूर झाले, संपला विषय. आमची हे मानसिकता मानसिकता असते. पण ह्या मार्गात बाबांनी सांगितलं आहे की तुम्हाला पंधरवाडी charcha baithak माझ्या दर्शनाला नाही आले तरी चालेल, या टिमकीमध्ये नाही आले तरी चालेल, भवनात नाही गेले तरी चालेल, पण पंधरवाडी चर्चा बैठकीमध्ये तुमच्या गावा खे गावा गटात शहरात जिथेही कुठं होते तिथे तुम्ही जा. भगवत कार्याची charcha baithak कुठेही आहे, भवनाची charcha baithak आहे तिथे जा तुम्ही. कोणा ना कोणा एका सेवकाच्या किंवा शेवकिनीच्या माध्यमातून आम्हाला जो अनुभव ऐकायला मिळते, जे आमचे मार्गदर्शक साहेब आहेत त्यांच्याकडनं जे आम्हाला margdarshan लाभते, त्यातून आमचे जे काही चुका घडलेल्या आहे किंवा आम्हाला काही गोष्टी कळत नाहीत त्याच्या आम्हाला मार्ग मिळते. पण आम्ही आळस करतो. आणि एक एक अनुभव सांगतो मी, छोटासा अनुभव आहे, एका सेवकाच्या शौकिनीचा अनुभव आहे. शौकीनताई तुम्ही नीटपणे ऐका, लई महत्त्वाचं आणि लई कामाचा हा अनुभव आहे. एक शौकीन ताई आणि एक म्हणजे एक सेवक परिवार होता. त्या परिवारामध्ये जो घरच्या करता धरता होता सेवक, त्याला ह्या मार्गात पदार्पण केल्याच्या नंतर भरपूर काही बाबाने एवढं दिलं त्याला का त्याला घेणं नाही सुधरत होतं. त्यामुळे त्याच्यामध्ये अभिमान आला. अभिमानही एवढा आला त्याच्यामध्ये पैशाच्या की तो कोणालाच, कोणताही सेवक आला पैसे त्याला तो दिल्याच्या नंतर पैसे दे त्यांना, पैसे दिल्यावर अगर त्याच्या वेळेवर त्याला पैसे नाही वा-, परत केले तर तो नाना प्रकारच्या बोलायचा त्याला. आणि कुठेही कोणत्याही कोणाही सेवकासोबत किंवा कोणाही इतर अनेकवाल्यासोबत तो एकदम म्हणजे असा गर्विष्ठपणाने बोलायचा का जसं मी आहो तो कोणीच नाही. पहा, त्याच्या पत्नी जे शौकीन ताई होती ती, त्या शौकीन ताईनं काय केलं, तिला पतीचा जो रवैया आहे तो व्यवस्थित वाटत नव्हता. या मार्गाच्या हिशोबाने तो रवैया जो आहे गर्विष्ठपणा आपल्याला बिलकुल चालत नाही हे त्याच्या पत्नीला कळत होतं. त्याच्या त्या त्या शौकीन ताईनं काय केलं की भगवंतासमोर शब्द ठेवला की बाबा भगवान बाबा हनुमानजी, माझे पतिदेव माझे पतिदेव हे ह्या मार्गाच्या तत्वशब्द नियमाच्या विपरीत वागत आहे, तुम्ही याला शिक्षा द्या. पहा शब्द काय म्हटलं तिने, तुम्ही यांना शिक्षा द्या आणि यांना यांची जागा दाखवा.
भगवंतापाशी शब्द शौकीनबाईंनी ठेवला आपल्या पतिदेवासाठी. कसला शब्द ठेवला की तुम्ही यांना यांची जागा दाखवा, हे खूप गर्विष्ठपणे वागत आहे. भगवंताच्या मार पडणं सुरू झालं सेवकावर. सेवक जेवढ्या स्पीडनं वरता गेला होता तेवढ्याच स्पीडनं खाली उतरला. एक दिवस असा आला का तो पैशा पैशाला मोहताज झाला. हजारो लाखोमध्ये हजारो रुपये रोजचे कमवणारा व्यक्ती तो धडकन खाली पडला. त्याला काही समजूनच नाही राहिला का मी कुठं चुकलो, का चुकलो, काही नाही. तो खूप विचार करायला बसला, का झालं असं, का झालं, का झालं, मी एकदम जमिनीवर कसा का आलो, पैसे पूर्ण चालले गेले. उलट तो कर्जबाजारी होऊ लागला, धंद्यामध्ये लॉस, सर्वच जागी लॉस, कर्जबाजारी झाला तो. कर्जबाजारी झाल्यावर त्यानं आपल्या पत्नीला असंच विचारलं की म्हणे माझी अशी कोणती चूक घडली का माझा पूर्ण व्यवसाय ठप्प झाला, मी कर्जबाजारी झालो. तर पत्नी म्हणाली, पहा वा तुम्ही कुठे चुकले, काय चुकले, तुमची चूक तुमच्या लक्षात आणा. पण ते काही चूक त्यांच्या लक्षात यायले नाही. तर त्या शौकीन ताईनं काय केलं, त्यांना त्या पतिदेवाला सांगितलं ते की तुमचा जो गर्विष्ठपणा होता, तुमचे जे बोलण्याचे जे शब्द होते ते व्यवस्थित होते, म्हणून मी भगवंतापाशी शब्द ठेवला की तुमची जागा तुम्हाला दाखवा. सेवक समजून आला सेवकाला. पहा, जेवढं शब्द ठेवायच्या पहिले विचार करून घ्या शब्द ठेवायचा, आणि शब्द ठेवला त्या शब्दाची सोडवणूक बी आपल्यासोबत झाली पाहिजे, हाही एक खूप मोठा प्रश्न आहे. तर त्या शौकीन ताईनं मग भगवंतापाशी अजून पुन्हा शब्द ठेवून की नाही बा, आता माझ्या पतिदेवाला त्यांची चूक लक्षात आली, त्यांना तुम्ही आता व्यवस्थित करा. पण पतिदेवापासून तिनं शब्द घेतला की यापुढे तुम्हाला विचार करून बोलावं लागेल, विचार करून व्यवहार करावा लागेल आणि कोणालाही मन दुखतपर्यंत बोलणं तुम्हाला करावं नाही लागेल. जेव्हा पतिदेवाने हा शब्द दिला पत्नीला, हा मार्गदर्शकापाशी गेलेच नाही ते लोक, पती पत्नी हेच मार्गदर्शक. तर त्या शौकीन ताईनं भगवंतापाशी शब्दाची शब्दाची सोडवणूक केली. दुसऱ्या दिवसपासून त्या व्यक्ती तो सेवकाचा व्यव व्यवसाय पुन्हा जसं होतं तसंच चालला, हळूहळू हळूहळू वाढत वाढत. आज तो सेवक कोणतंही सेवकाले अगर त्याला बरं म्हणजे त्याला बो नाही वाटत की हा सेवक बराबर चालत नाही आहे, हा बराबर बोलू नाही राहिला, तो तिथं बोलतच नाही, चूप बिलकुल झालं, संपला विषय. भाऊ तू तुझ्या जागी, मी माझ्या जागी. म्हणजे बाबांनी आपल्याला जो तत्वशब्द नियम दिले, जेवढं सेवकाला दिलेलं आहे ना तेवढं शौकीन ताईलाही पॉवर दिलेला आहे. फक्त गरज आहे त्याचा इस्तेमाल करायची. मी बऱ्याचशा चर्चा बैठकीमध्ये ऐकतो आपल्या इकडे पंधरवाडी चर्चा बैठकीमध्ये की माझे पतिदेव आले नाही पाहत. का बरं नाही आले पाहत? तुमच्यामध्ये आहे ना इतर रडल्या इतर रडण्यापेक्षा आपल्या परमेश्वराला सांगा, तो आहे आणून देणारा. भगवंत तुमच्या शब्दावरही उपस्थित आहे. परिवार सांभाळणं जसं माणसाच्या कमाई करणं माणसाचं काम आहे, तसं परिवाराला सांभाळायचं आणि परिवाराची जबाबदारी स्त्रीवर असते. तर स्त्रीचेही कर्तव्य बस काही बनते. परिवार दोन्ही व्यक्ती मिळून चालवते, स्त्री आणि पुरुष. बाबांनी सांगितले दोनच जाती आहे. म्हणून रडण्यापेक्षा त्यातून बाबांना आपल्याला एक नवीन जीवनाची क्रांती म्हणून आपल्याला मार्ग दिलेला आहे. आपल्या बुद्धीची क्रांती, आपल्या आपल्या बुद्धीची क्रांती करायची आपल्याला आणि विचारिक क्रांतीचेच मार्ग सांगितले आपल्याला. म्हणून असं इकडल्या तिकडल्या गोष्टी न करता आपल्या बुद्धीमध्ये आपण स्वतः विचार करा की मला हा जो दुःख आलेला आहे, ह्या दुःखातून मी कसं मोकळं होणार, किंवा हे जे परेशानी आहे, जो हे ऐकत नाही, हे काही करत नाही, यातून परेशानी कशी दूर होणार, परमेश्वर कसा करणार दूर, आणि परमेश्वरापाशी कोणत्या रूपाने आपल्याला कसे शब्द ठेवावे लागेल याचे चिंतन करा. चिंतन केल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. या प्रसंगी भरपूर काही सेवक बोलणारे आहे. एवढंच बोलून मी माझे शब्द इथं संपवितो. सर्वांना माझा नमस्कार.